आपल्या शहरातील, जिल्ह्यातील आणि राज्यातील ताज्या बातम्या पाहण्यासाठी TV 7 news channel subscribe करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करा.
शितोळे साहेब यांच्या उपस्थितीमध्ये व डॉक्टर बाबासाहेब देशमुख साहेब, तसेच आपले राज्याचे उपाध्यक्ष अंकुश जाधव सर, राज्याचे युवक अध्यक्ष सुधीरजी नाईक साहेब, त्याचबरोबर नगरसेवक सुरेशदादा बनसोडे साहेब, त्याचबरोबर या ठिकाणी उपस्थित असलेले जाधव सर, सांगोल तालुका अध्यक्ष, तालुका उपाध्यक्ष, जय मल्हार क्रांती महिला आघाडी व सांगोल तालुका सर्व पदाधिकारी, या ठिकाणी जनसंवाद यात्रा ही कोल्हापूर जिल्ह्यातून सुरुवात झालेली आहे. त्याचा राज्यभर ती जनसंवाद यात्रा चालणार आहे. या जनसंवाद यात्रेच्या माध्यमातून रामोशी समाजाच्या काय अडीअडचणी, रामोशी समाजावर होणारा अन्याय याच्या संदर्भात न्याय देण्यासाठी किंवा याला वाचा फोडण्यासाठी ही जनसंवाद यात्रा या ठिकाणी सांगोला शहरामध्ये आली आहे. त्या यात्रेचं सर्वप्रथम आपण टाळ्याच्या गजरामध्ये स्वागत करावं. भारताला स्वातंत्र्य मिळवून देण्यासाठी इंग्रजांविरुद्ध लढणारे भारतातील पहिले राजे कोण असतील तर आद्य क्रांतीवीर राजे उमाजी नाईक हे आहेत. ब्रिटिशांविरोधात 16 वर्ष ब्रिटिशांना सळो की पळू करून सोडणारे राजे आद्य क्रांतीवीर राजे उमाजी नाईक हे रामोशी समाजाचा एक ढाणे वाघ होता. त्याचबरोबर मी तुम्हाला या ठिकाणी सांगेन, या देशामध्ये अनेक राजे सम्राट महर्षी झाले, कोण कसं झाले, पण या भारत मातेला स्वातंत्र्य मिळवून देण्यासाठी प्रथम आद्य क्रांतीचे क्रांतीचे रूप पाहणारे फक्त नरवीर राजे उमाजी नाईक होते. राजांच्या या एक इंग्रज अधिकारी म्हणतो मॅकंटोस नावाचा, उमाजी राजांपुढे छत्रपती शिवाजी महाराजांचं आदर्श होते, आदर्श ठेवून ते काम करत होते. इंग्रजांनी उमाजी राजांना पकडण्यासाठी एक मसुदा काढला, जाहीरनामा काढला. त्या जाहीरनाम्यामध्ये सांगितलं, जो कोण उमाजी नाईकांना पकडून देईल त्याला 10,000 रुपये रोख आणि त्यावेळी 400 बिघी जमीन असा त्यांनी जाहीरनामा काढला. पण इंग्रज अधिकाऱ्याच्या जाहीरनाम्यावरती उमाजी नाईक थांबले नाहीत. आपल्या राजाने पण जाहीरनामा काढला, इंग्रज अधिकारी कोणताही असो तो पुढे दिसेल त्याचं मुंडकं कत्तल केलं जाईल. आपल्या सैन्याचं मुंडकं एक कत्तल केलं तर 5 मुंडकी घेणारी औलाद ही रामोशाची होती. त्याचं नाव आद्य क्रांतीवीर राजे उमाजी नाईक होते. मी तुम्हाला या ठिकाणी एवढंच सांगेन, इंग्रज दिसले की त्यांना ठार मारावा हा फतवा आद्य क्रांतीवीर राजे उमाजी नाईक यांनी काढलेला होता. तुम्हाला जाता जाता एवढंच सांगतो की आपण राजांचे वंशज आहे, आपण आपला समाज आणि आपण एकत्रित राहिलं पाहिजे. आपला नेता खमके आहे, आपला माणूस खमके आहे. कुठेही अन्याय हो द्या, काय हो द्या, आपला दौलत नाना शितोळे साहेब तिथं हजर असतो. तुम्हाला या ठिकाणी सांगतो की बाबा हो, आपल्या नेत्याच्या पाठीमागं, आपल्या दैवताच्या पाठीमागं तुम्ही खंबीरपणे उभा राहा. येणारे सगळे दिवस आपले आणि तुमचे असतील. याचबरोबर तुम्हाला सांगतो, या जिल्ह्यातील संघटन बांधणीचा कार्यक्रम पण आहे, त्या जनसेवा संवाद यात्रेच्या माध्यमातून या ठिकाणी होणार आहे.
तालुक्यामध्ये आपली जनसंवाद यात्रा आली, त्या संदर्भामध्ये काय आवाहन करत आहात तुम्ही समाजाला?
7 सप्टेंबर आद्यक्रांतीवीर राजे उमाजी नायकांच्या जयंतीच्या दिवशी आपण घोषणा केली आणि महाराष्ट्रामध्ये प्रत्येक जिल्ह्यामध्ये 4-4 दिवस आपण जनसंवाद यात्रा ही काढलेली आहे. जनसंवाद यात्रा याच्याकरता आहे की गेल्या अनेक वर्ष रामोशी बेडर बेरड समाजाच्या ज्या मागण्या होत्या त्या मागण्या इतर अनेक जे सरकार होते त्यांनी केलं नाही. ह्या महाराष्ट्राचे उपमुख्यमंत्री आदरणीय देवेंद्रजी आणि महायुतीने पूर्ण केले. आर्थिक विकास महामंडळ आता आपलं रामोशी बेडर समाजाचं झालेलं आहे आणि त्यामध्ये येणाऱ्या त्रुटी, येणाऱ्या अडचणी, लोकांच्या काही प्रश्न, काही लोकांवरती होणारे अन्याय, ह्या सर्व गोष्टींवरती आपण गावोगावी जाऊन गोंगडी बैठकी घेऊन त्या ठिकाणचे प्रश्न आपण ऐकून घेत आहे आणि त्याच्यावरती ते त्या ठिकाणचे तहसीलदार असतील, त्या ठिकाणचे पोलीस असतील, त्या ठिकाणचे इतर कोणते अधिकारी असतील, त्यांना त्या त्या ठिकाणी आपण फोन करून ती त्याचे जाब विचारत आहे. आपल्याला सगळ्यात मोठ्या अडचणी आमच्या समोर आता ह्या आहेत की आर्थिक विकास महामंडळ दिलंय, पण त्याच्यामध्ये प्रामुख्याने आमच्या महिलांका असतील किंवा आमच्या पुरुषांका असतील जातीचे दाखले नाहीत आणि त्यामुळं प्रत्येक तालुक्यातल्या आमदारांना आणि जे नेते आहेत त्या ठिकाणी आपण आवाहन करतोय की रामोशी बेडर बेरड समाज एकत्र करून एका पटलावरती आणून त्या ठिकाणचे तहसीलदार प्रांत एकत्र करून जातीचे दाखल्यांचं इतर कोणते जे रेशनिंग असेल, घरकुल असतील, इतर सर्वच त्या ठिकाणी एका पटलावरती येऊन आपण त्या ठिकाणी कॅम्प लावून ती जातीचे दाखले काढून देण्याचे प्रयत्न करावा. अशा अनेक गोष्टी आपण घेऊन चाललेलो आहे. आता आपला हा दुसरा टप्पा आहे. आपण 10 ऑक्टोबर पर्यंत महाराष्ट्रामध्ये आपण जाणार आहे आणि आपले लोकांचे संवाद आपण ऐकणार आहे, लोकांचे प्रश्न आपण ऐकून घेणार आहे आणि त्याच्यावरती जे काय मार्ग काढता येणार आहे आपण ते मार्ग करणार आहे.
समाजामध्ये गटातटाचं जे बोलला तुम्ही त्याबद्दल काय सांगशाल, म्हणजे नेमकं काय कारण आहे त्याचं?
नाही, गटातटाचं जे माझं जे बोलणं होतं त्याच्यामध्ये जय मल्हार क्रांती संघटनेचेच ह्या ठिकाणी एकमेव संघटनेचे कार्यकर्ते आहेत, जेवढे नेते आहेत ते जय मल्हार क्रांती संघटनेचेच काम करतात. समाज एकत्र आहे, दुसरी संघटना नाही, पण त्याच्यामध्ये काही स्थानिक जे थोडक्यात स्थानिक कार्यकर्ते असतील किंवा स्थानिक नेते असतील त्यांच्यामध्ये थोडं सुसंवाद बिघडला गेला आणि त्याच्यातून थोड्या डिवायडेशन झालं. आणि त्याचं कारण तुमच्या तालुक्यातले नेते मंडळी आहेत. मग त्याचं कारण असं आहे की समजा आमदार साहेबांचा एक गट असेल किंवा बाबासाहेबांचा एक गट असेल किंवा यांचा दीपक आबांचा गट असेल, तर ह्या तिन्ही गटांमध्ये वेगवेगळे त्या ठिकाणी डिवायडेशन झालं आणि काही लोक इकडे काही लोक तिकडे. आताच इलेक्शनच्या आधी ती परिस्थिती झालेली आहे. हे अपेक्षित होतं आपल्याला, पण ती इलेक्शनच्या काळामध्ये अपेक्षित होतं, पण ती पहिलंच झालंय. पण समाज हुशार आहे, समाजाला कळतंय की 4-6 लोकांचं ऐकायचं का पूर्ण समाजाचं भलं करायचं. आम्हाला ज्यावेळेस इलेक्शन येईल त्यावेळेस तर मी बाकीच्या गोष्टी बोलणारच आहे, पण रामोशी ही जात जी आहे आपल्याला जी मिळालेलं आहे, इमानदार जात म्हणून आपल्याला मिळालेलं आहे आणि त्याला कुणीही कलंक लावून द्यावा नाही. ज्या शब्द आपण रामोशी समाजाच्या जीवावरती वरती सरकारला आपण दिलेले आहेत तर त्या सरकारच्या पाठीमागे राहणं आपलं काम आहे, कारण आपल्याला त्यांनी दिलंय. आपण कुणालाही उपकार करणार नाही, कुणाला उपकार करत नाही. आपल्याला देण्याकरता आपल्याकडे काहीच नाही, आपण त्यांच्या पाठीमागे उभं राहूनच देऊ शकतो, एवढंच आपल्या जवळ आहे. म्हणून ही जनसंवाद यात्रा महाराष्ट्रभर हे करून आपण आपल्या समाजाला पटवून देत आहे.
धन्यवाद.